या निमित्तानं आपल्या सगळ्यांना माहीत आहे, काल नुकत्याच सर्व नगरपंचायत नगराध्यक्षांच्या नव नगर नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि म्हणून देवळाली नगरपालिकेच्याही निवडणूक जाहीर झाली आणि म्हणून काल आपण ठरवलं आणि आज आज या ठिकाणी सकाळी साडेनऊ दहा वाजता कार्यकर्त्यांचा मेळावा आपण या ठिकाणी जाहीर केला होता. त्याप्रमाणे त्यांना आवाहन केलं, आपण उद्या मेळाव्याकरता या. मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते नगरवासीय या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी मेळावा झाला आणि या निमित्ताने त्यांचे विचार ऐकून घेतले आणि त्या ठिकाणी सर्वांच्या इच्छेखातर आपण आज दोन नावं डिक्लेअर केलेत. नगराध्यक्षपदाकरता सत्यजित चंद्रशेखर कदम याचं नाव आज आपण डिक्लेअर करून टाकलं आणि वसंत कदम याला त्याच्या वॉर्डामधनं उमेदवारी दिली आणि त्यांनाही सांगितलं आपल्याला एकवीस उमेदवार आहेत नगरपालिकेचे आणि आप ब बावीसावा नगराध्यक्ष, असे बावीसशे बावीस उमेदवार परत आपण नगरपालिकेमध्ये नगरपालिकेमध्ये विजय करून बावीसशे बावीस लोकांनी परत नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी जायचं आहे, अशा प्रकारचा शब्द त्यांच्याकडनं घेतला, त्यांनी तो मान्य केला आणि सर्व कार्यकर्त्यांनी सांगितले, भाऊ आम्ही जरूर आपल्या पार्टीबरोबर राहू आणि सगळेचे सगळे उमेदवार बहुमताने निवडून आणू, अशा प्रकारचा विश्वासही सगळ्या कार्यकर्त्यांनी दिला. त्याबद्दल कार्यकर्त्यांना मनपूर्वक धन्यवाद, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व नगरवासीय आपल्या भाजपच्या युतीच्या मागे उभे राहणार आहेत, त्यांना मोठ्या संख्येने मदत करणार आहेत, म्हणून त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचे कृतज्ञतापूर्वक ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.